पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचा एकाच दिवशी सोलापूर दौरा होणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलेलं आहे. खरे तर नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र दौरा केला होता. नाशिक, नवी मुंबई आणि मुंबई या ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलं आणि आता त्यांच्या या दौऱ्यानंतर आता पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. अयोध्येतला राम मंदिर उद्घाटन जो सोहळा आहे, या सोहळ्यापूर्वी हा त्यांचा महाराष्ट्रातला दुसरा दौरा असणार आहे. एकोणीस जानेवारीला सोलापूर शहरात पंतप्रधानांचा रोड शो होणार आहे. तसंच रे कॉलनीच्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. दरम्यान त्याच दिवशी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा याच ठिकाणी सांगोला आणि मंगळवेढा इथं त्यांचा शरद पवार यांचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याचं राजकीय वातावरण आता चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या दोन देशातल्या दोन बड्या नेत्यांमुळे आणि त्यांच्या या सोलापूर दौऱ्यामुळे आता राजकीय वर्तुळात कुठेतरी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या दौऱ्यावेळी शरद पवार हे सोलापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघाची राजकीय गणितं जुळवणार का हे पाहणं महत्त्वाचं असेलच. शरद पवार यांच्यासोबत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तसंच शरद पवार यांचे काही जुने सहकारी आणि इतर मंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यापैकीच त्यांचे जुने सहकारी म्हणजे विजयसिंग मोहिते पाटील यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्ह्यातले आमदार सुद्धा हजेरी लावणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे सोलापुरात या दिवशी कुठेतरी राजकीय ड्रामा पाहायला मिळू शकतो असं म्हटलं जात आहे. खरं तर नाशिक आणि मुंबईनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्रात येणार आहेत. माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी कुंभारी इथं उभारलेल्या रे नगर गृहप्रकल्पाच्या लोकार्पणासाठी खरं तर पंतप्रधान मोदी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत आणि यावेळी सुद्धा पंतप्रधानांसह इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा सोलापुरात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी जिल्हा प्रशासनानं तयारी सुरू केली आहे. जिल्हा प्रशासनासह माजी आमदार आडम यांनी सुद्धा जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यासाठी काही बैठकांचं आयोजन करण्यात येत येत आहे. सुरक्षा व्यवस्था यासाठी सुद्धा यंत्रणांची तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळते आणि त्याच दिवशी नेमकं शरद पवार सुद्धा सांगोल्यात येणार असल्यामुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलेलं आहे. कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन आणि मंगळवेढ्यात सेंद्रिय पीक उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद यावेळी शरद पवार साधणार आहेत. काँग्रेसचे नेते शिवाजीराव काळुंगे यांच्या पंच्याहत्तरीच्या सोहळ्याला सुद्धा शरद पवार उपस्थित राहणार आहेत. सांगोला आणि मंगळवेढाचा हा दौरा आटपून शुक्रवारी रात्री शरद पवार सोलापूर शहरात येणार आहेत आणि काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांची इथं शनिवारी यांनी जी आयोजित केलेली जो कार्यक्रम आहे तिथं सुद्धा शरद पवार उपस्थिती लावणार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्ष सुनीता रोटे यांनी सलगर इथल्या वस्तीत आयोजित केलेल्या महिला मेळाव्याला सुद्धा शरद पवार उपस्थित राहणार आहेत आणि इथं त्यांची सभा सुद्धा हो होण्याची शक्यता आहे. शरद पवार इथं संबोधित करणार आहेत. तसंच शरद पवार यांच्या या दौऱ्यात माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. खरं तर सुशील कुमार शिंदे आणि शरद पवार हे बऱ्याच वर्षानंतर सोलापुरात एकाच व्यासपीठावर यावेळी पाहायला मिळणार आहेत. ज्या दिवशी खरं तर नरेंद्र मोदी सुद्धा सोलापुरात येऊन जाणार आहेत त्याच दिवशी शरद पवार सुद्धा एकाच व्यासपीठावरती शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे येतील. त्यामुळे या कार्यक्रमात कुठेतरी राजकीय संकेत मिळण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. दरम्यान माढा हा जो लोकसभा मतदारसंघ आहे सोलापुरातला तो सध्या कुठेतरी महत्त्वाचा मानला जातो. या मतदारसंघावरून चुरस पाहायला मिळते. येणाऱ्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्यासाठी माढ्याची ही माढ्याची जी जागा आहे ती इंडिया आघाडीमधून शरद पवार यांच्याकडे जाण्याची शक्यता जास्त वर्तवण्यात येते. पण राष्ट्रवादीचा शरद पवार हा जो गट आहे या गटाकडे या जागेसाठी तितका ताकदवर उमेदवार आहे की नाही यावरून सुद्धा कुठेतरी चर्चा रंगू लागली. कारण या मतदार संघासाठी शरद पवार गटाकडे तितका ताकद ताकदीचा उमेदवार नाही आणि त्यामुळे शरद पवार यांची सध्या या जागेसाठी चाचपणी सुरू आहे असंही बोललं जाते आणि म्हणूनच शरद पवार सध्या या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यांच्या या दौऱ्याकडे सुद्धा महत्त्वाचं असं लक्ष लागलेलं आहे. त्याचप्रमाणे माढाचा लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाची मतं सुद्धा निर्णायक ठरू शकतात आणि या मतदारसंघातून महायुती कुठेतरी महायुतीतले जे नाराज असलेले महादेव जानकर आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते लक्ष्मण हाके यांच्या नावाची सुद्धा इथं चर्चा सुरू आहे. आणि त्यातच काही दिवसांपूर्वी गणपतराव देशमुख यांचे नातू म्हणजेच अनिकेत देशमुख यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे माढाचा मतदारसंघ माढाच्या मतदारसंघासाठी अनिकेत देशमुख यांच्याही नावाची नावाची चर्चा आहे आणि शरद पवारांकडून अनिकेत देशमुख यांच्या नावाचा विचार होत असल्याची सुद्धा चर्चा रंगू लागली. आता शरद पवार यांचा हा दौरा माढा लोकसभा मतदारसंघासाठी महत्त्वाचा मानला जातोय. शिवाय पंतप्रधानांच्या जो हा इथं दौरा होणार आहे त्यावेळी सुद्धा भाजपचे अनेक नेते, भाजपचे बडे नेते, दिग्गज अनेकांची इथे हजेरी लागणार आहे. त्यामुळे सुद्धा कुठेतरी हे शरद पवार यांचा हा दौरा सुद्धा लगेचच होणार आहे. त्यामुळे या दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. विशेष म्हणजे भाजपचे जे काही नेते असतील, जे शरद पवार यांच्यावर वारंवार टीका करतात, अगदी सडकून टीका करतात, त्यापैकी गोपीचंद पडळकर वगैरे यासारखे काही नेते आहेत. हे कायमच असे नेते भाजपचे जे कायम शरद पवार यांच्यावर टीका करतात, हे नेते सुद्धा यावेळी इथं उपस्थित असणार आहेत पंतप्रधानांच्या या दौऱ्यावेळी. आणि त्यानंतर लगेचच शरद पवार यांचा सुद्धा दौरा होतोय. त्यामुळे या सगळ्या घटना ज्या घडणार आहेत पुढच्या काही काळात त्या त्यामुळे आता शरद पवार आणि पंतप्रधानांच्या या दौऱ्याला राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे शरद पवार यांच्या या दौऱ्यात नेमकं काय होणार याकडे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.